पाच हजारपेक्षा कमी लोकसंख्येच्या ग्रामपंचायतीला दोन सरकार सेवा केंद्र आपले सरकार सेवा केंद्र आपण देणार नियम सत्तेचाळीस अन्वय आपले सरकार सेवा केंद्राची संख्या वाढवणे व त्या केंद्रामार्फत होणाऱ्या सेवांच्या दरवाढीबाबतचे करायचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे झपाट्याने डिजिटायझेशन व्हावे आणि राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवा लाभ मिळवण्यासाठी लागणारा श्रम निधी आणि वेळ याचा अपव्यय टाळता यावा होताना माहिती तंत्रज्ञानाच्या सहाय्याने विविध मुदतीत विविध विभागांच्या सुविधा मिळवण्यासाठी राज्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची स्थापना करण्यात आली परंतु लोकसंख्येच्या तुलनेत आपले सरकार सेवा केंद्राची संख्या कमी असल्याकारणाने सन दोन हजार अकराची जनगणना प्रमाण मानून संदर्भाधीन क्रमांक सहा येथील शासन निर्णय क्रमांक मात स सतरा सोळा प्र ऑब्लिक एकोणचाळीस दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार मधील आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्याचे निकष ठरवण्यात आले सदर शासन निर्णय निर्गमित होऊन साडेसहा वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटून गेला आहे दरम्यान दिवसेंदिवस लोकसंख्येमध्ये झालेली वाढ आणि त्यामुळे आपले सरकार सेवा केंद्रामध्ये वाढ करण्याची आवश्यकता विचारात घेता संदर्भाईन शासन निर्णय एकोणीस जानेवारी दोन हजार अठरामधील परिचद क्रमांक एक अन्वय ठरवून दिलेल्या आपले सरकार सेवा केंद्रे स्थापन करण्याचे निकष पुढील प्रमाणे सुधारण्यात येत आहेत अध्यक्ष महोदय पूर्वी पाच हजारपेक्षा कमी लोकसंख्येच्या ग्रामपंचायतीला एक केंद्र आपण त्या ठिकाणी जायचो आता प्रस्तावित आहे पाच हजारपेक्षा कमी लोकसंख्येच्या ग्रामपंचायतीला दोन सरकार सेवा केंद्र आपले सरकार सेवा केंद्र आपण देणार ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या जा पाच हजारपेक्षा अधिक आहे त्या ठिकाणी पूर्वी आपण दोन आपले सरकार सेवा केंद्र द्यायचो आता आपण त्या ठिकाणी चार आपली सेवा केंद्र देणार अध्यक्ष मोदी ब्रोहन मुंबई महानगरपालिका क्षेत्रात पंचवीस हजार लोकसंख्येच्या मागे आपले सेवा केंद्र एक असायचं ते आता आपण दोन देणार आहोत इतर महानगरपालिका व नगर परिषदा दहा हजार हो लोकसंख्या ज्या असतील तर तिथे पूर्वी आपण आपले सेवा केंद्र एकच जायचो ते आता आपण दोन देणार हा आहोत प्रत्येक नगरपंचायत क्षेत्रामध्ये आपण आपले सेवा केंद्र एकच जायचो ते आता दोन देणार आहोत आणि पाच हजारपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या नगरपंचायतीत पूर्वी आपण दोन आपले सेवा केंद्र द्यायचो ते आता वाढवून चार देणार आहोत तसेच आपले सरकार सेवा केंद्रावरून नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवांचे दर दोन हजार आठ अन्वये आपण याचे दर दोन हजार आठला ठरवले होते आज दोन हजार चोवीस पंचवीसला होता आपण त्यावेळेला वीस रुपये एवढे ठरवले होते आणि अध्यक्ष महोदय त्यामध्ये राज्य सेतू केंद्राला वाटा एक रुपये फक्त यायचा महा आय टीचा वाटा चार रुपये यायचा आणि जिल्हा सेसू सेतू सोसायटीला दोन रुपये द्यायचे आणि हे केंद्र चालवणाऱ्या आपल्या होतकरू युवकांना फक्त तेरा रुपये प्रत्येक सेवेच्या मागे मिळायचे त्याऐवजी आता आपण प्रस्तावित दर केला आहे वीस रुपयाच्याऐवजी पन्नास रुपये आणि ज्यामुळे या युवक होतकरी आपल्या मुलांना बत्तीस पॉईंट पन्नास म्हणजे बत्तीस रुपये पन्नास पैसे एवढे त्यातले मिळतील आणि म्हणून हा बदल त्या ठिकाणी आपण केला आहे अध्यक्ष महोदय आता आपण स्विगीच्या जमान्यात आलो आहे ऑनलाईन सेवेच्या जमान्यात आलो आहे आणि त्यामुळे आपले सेवा केंद्रात ज्या सुविधा तिथे जाऊन लोकांना घ्यायला लागायच्या त्या आता आपण होम डिलेवरी ऑनलाईनसुद्धा होम डिलेवरी करण्याचं ठरवलं आणि त्याचा प्रत्येक घरपोच भेटीसाठी शंभर रुपये कर वगळून असं सेवा शुल्क आकारण्याचं आपण ठरवलं आहे आणि म्हणून त्याच्यातला सुद्धा वाटा ते चालकाला ऐंशी टक्के जाईल आणि वीस टक्के सरकारच्या महाआयटीला येईल आणि वरील दराव्यतिरिक्त प्रति अर्ज फी पन्नास रुपयाप्रमाणे अर्जदाराकडून सेवा शुल्क घेण्यात येईल अशा पद्धतीने जास्तीत जास्त लोकांना सुविधा जास्तीत जास्त केंद्र केंद्र चालकाला उपयोगी असलेला जास्त दर राज्य सरकारचा वाटा सुद्धा वाढलेला अशा आपण आणि घरपोच सेवा असा बदल करणारंही निवेदन मी आपल्या माध्यमातून सभागृहात करतो आता बोलणारे